एक मिनिट थोडा उशीर झाला मी, कारण ऍक्च्युअली टायमर मी आधीच लावलेला होता आज जरा लाईव्ह सेशनचा. सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आपल्या आजच्या लाईव्ह सेशनमध्ये. मित्रांनो, दहा वाजून दहा मिनिटांनी दहा मिनिट लाईव्ह आपला आजचा रोजचा फक्त दहाच मिनिटं मी तुमच्या लाईव्ह घेणार, जास्त वेळ लाईव्ह नसणार आहे, फक्त मोजून दहा मिनिटाचा लाईव्ह असणार. त्याच्यामुळं जे काही प्रश्न असतील आपले ते फक्त विधायकच प्रश्न या ठिकाणी विचारण्यात यावा. आलं लक्षामध्ये? टाइमपास क्वेश्चन किंवा टाइमपास कमेंट मी डायरेक्टली हे करून घेईन, लक्षात ठेवा. फक्त विधायक कमेंट्स त्या ठिकाणी आपल्या असायला हव्यात. ओके, मोजून दहा मिनिटच आपल्याकडे आहे. फक्त दहा मिनिटांमध्ये जे काय असेल ते जे काय दोन तीन दिवस झालं माझा थोडा व्हॉट्सअपचा प्रॉब्लेम झालेला होता, त्याच्यामुळे मला काय त्याच्यावरती तुम्हाला प्रॉपर माहिती कधी आता आलेली नाही. <clears throat> Sir non criminal बद्दल बोला. नॉन क्रिमिनल बद्दल बोलायला काय ते सांगितलं ना मी, नॉन क्रिमिनल बद्दल सगळे माहिती आहे, त्याच्यात काय बोलायला नॉन क्रिमिनल बद्दल चार वेळा तेच सांगणार आहे का? सांगितलं ना मागच्या लाईव्हला सांगितलं होतं नॉन क्रिमिनल बद्दल. ग्राउंड बद्दल काहीच नाही बरं, ग्राउंड बद्दल बिलकुल काही विचारू नका. जे काय असेल ते फॉर्म बद्दल कागदपत्रांचं, कारण ते भरपूर मॅच झालेले आहेत, परंतु माझा व्हॉट्सअपचा प्रॉब्लेम आहे. तुम्ही त्या इमेज पण भरपूर पाठवलात, परंतु मला काय त्या इमेजला डाउनलोड झालं ना, थोडा टेक्निकल इश्यू असल्यामुळं त्याच्यामुळं काही शक्य नाही. मात्र एक गोष्ट घ्या, उद्यापासून मी जी सिरियल सुरू करतोय आपली, का बुवा ठाणे असन, मीरा भाईंदर असन, मुंबई असन, पुणे शहर असन किंवा नाशिक ग्रामीण असन, हे जे आहेत त्या ठिकाणचे जे आहे ते मी तुम्हाला देईल उद्यापासून सगळ्या गोष्टी. आलं लक्षामध्ये? हा हा yes yes home guard O B C home कुठं भरू नाही, फॉर्म कुठं भरू वगैरे हे मी त्याच्या संदर्भात direct properly video category wise असेल. आणि सर्वांना एक विनंती का पाठीमागच्या बऱ्याच जणांनी पाठीमागची भरती दिलेली आहे बरोबर, मात्र काही जण थोड्यावरून वेटिंगला राहिलेले आहेत वगैरे. तर माझं एक सर्वांना सांगणं असेल, स्पोर्ट व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट फॉर्म भरताना लागतंय की त्याच्या काही असू द्या लक्षामध्ये. सर मी स्वप्नील लांडगे म्हणतो, तो तुमचा क्लास फ्रेंड आहे. सर स्वप्नील लांडगे कोण आहे स्वप्नील? अरे जाऊ दे रे, टाइमपास नको स्वप्नील, फक्त दहा मिनिटं आहे आपल्याकडं. मीरा भाईंदरला फॉर्म टाकू का sir? S T may be मला वाटतं तिथं जागा किती, मी काय जागा वगैरे पाहिलं नाही. उद्यापासनं, उद्याच्या लाईव्हपासनं आपण पूर्णपणे सगळ्या जागा वगैरे काय असेल सगळं असणार आहे, ते रेकॉर्डेड व्हिडिओ राहतील सगळं त्याच्यामध्ये, त्याच्याबद्दल काहीच नाही. हा सगळ्यात महत्वाचं म्हणजे का जे चिंटूनी जे कमेंट टाकलेली, चेतन देशमुख पण आलेला आहे आमच्या इथं फायटरमॅन. सर कुठं किती फॉर्म गेले याबद्दल बोला, तर अगदी बरोबर आहे, कुठं किती फॉर्म गेले त्याचा आपल्याकडे मी बऱ्यापैकी स्क्रीनशॉट आहेत माझ्याकडं, परंतु प्रॉब्लेम एक आहे का त्याच्यामध्ये बापू तू टाक गोल्डन सिटीला, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम असा आहे की काहीच ठिकाणच्या फक्त फॉर्मच्या संख्या आपल्याला समजायला, बाकीच्या ठिकाणच्या फॉर्मच्या संख्या काही समजलेल्या नाही त्या ठिकाणी, त्याच्यामुळे प्रॉब्लेम असा आहे. सोहन भालेराव, अरे काय तो बोनस झाले, बोनस कोणाला द्यायचा माहिती आहे ना?
का कामगाराला बोनस राहतो, मालकाला नसतो बोनस. तू मालक आहे, तुला कायचा बोनस बाळा, तरी मी दिलाय तुला, जाऊ दे आयुष कर. सर पोलीस बँड्समन जाहिरात एकत्र असतं जिल्ह्याला कशी लागेल सर? पोलीस शिपाई नाही नाही त्या बँड्समनच्या जागा बाजूला राहतात त्या जागा, ते त्याच्यामधून ऑलरेडी त्याच्यातच ऍड जागा केलेल्या असतात त्या. तिथं काही ठिकाणी काय झाले का तुम्हाला फक्त बँड्समनच्या जागा सेपरेट दिलेल्या आहे. आलं लक्षामध्ये? बँड्समनच्या जागा काही ठिकाणी सेपरेट आहे, काही ठिकाणी एकत्रित दिलेले, त्यांनी खाली लिहिले फक्त इथं बँड्समनच्या चार. बँड्समनचं आरक्षणचं काय एवढं प्रॉपर नसतं का महिलांना किती, पुरुषांना किती वगैरे वगैरे वगैरे, याच्यामध्ये काही विशेष त्याचा नसतो. आलं लक्षामध्ये? स्पोर्ट व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट फॉर्म भरताना लागतो की त्याचं टोकन नाही. फॉर्म फॉर्म तीस नोव्हेंबरच्या पूर्वी सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट पाहिजे. त्याच्यावरची इश्यू डेट जर पुढे गेली इश्यू डेट जर पुढे गेली तरी पण जमणार नाही. आलं लक्षामध्ये? इश्यू डेट जरी एक नोव्हेंबर डिसेंबर जरी असेल त्याच्यावरती आलेली तरी ते ओरिजिनल ग्राह्य धरणार नाही, तुमचं लक्षात ठेवा. ते काय करायचे ते काही करा, फक्त त्याच्या अगोदर. सर मी नंदुरबार भरला बरोबर सिनेमा कसं कोण पोलीस शिपाई मॅनेजमेंट सर ग्राउंड पुढे जाणार का हिवाळ्या अधिवेशन? मुंबई खूप हॉटेल जातात. अरे यार कमेंट्स एवढ्या करतात, एक मिनिट मी दुसऱ्या मोबाईलवर पाहतो कमेंट्स. ठीक आहे, नॉन क्रिमिनल बद्दल मी सांगितलंय वारंवार, मी परत परत तुम्ही काय होतात ज्यांना काय माहिती नाही पाठीमागचा LIVE बघा. आलं लक्षामध्ये? एनटीसी बद्दल मी त्या संदर्भातला डायरेक्ट डिस्ट्रिक्ट वाईज व्हिडिओ टाकणार आहे उद्या. उद्या ठाणे, उद्या पहिला जिल्हा ठाणे राहील, परवा दिवशी मीरा भाईंदर, त्याच्यानंतर मुंबई शहर, नवी मुंबई, नाशिक ग्रामीण, म्हणजे जे काय दहा बारा जिल्हे आहेत महत्वाचे ज्या ठिकाणी जास्त जागा त्या संदर्भात टाकील. पाठीमागचं मेरिट आणि लक्षामध्ये, पाठीमागचं मेरिट, पाठीमागच्या जागा, कॅटेगरी वाईज लागलेलं मेरिट आणि त्यानुसार फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला कोणतं सोयीस्कर राहील त्या संदर्भात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे असं आहे, चेतन ते पाहुण नाही, ते सुनील वाडारे, ते सुनील वरपे नाही ते. आणि लक्षामध्ये पंचेचाळीस प्लस नव्वद, पंचेचाळीस प्लस नव्वद आहे का? पुढं टाकतो भाऊ, काय अडचण नाही. मुंबईला खूप वेळ होतोय सर, पुणे सिटी ठीक आहे काय पेक्षा नाही, मुंबईला ग्राउंडला वेळ लागणारच आहे, सगळ्यात लेस्ट ग्राउंड तेच होणार, त्यात काही विषय नाही. मुंबई असेल किंवा पुणे, पुणे सिटीचं काय नाही, पुणे सिटी रेग्युलर सोबत होऊ शकतं, कारण पुणे ग्रामीणला यावेळी जागा कमी आहे लक्षामध्ये, त्याच्यामुळे काय विषय, कारण पुणे सिटीला पाठीमागच्या वेळी जागाच नव्हती एकशे पण बारा बारा पंच्याण्णव बसून जाईल, लक्षवेध अकॅडमी बसून जाईल, आणि लक्षामध्ये बसून जाईल सर, पाहुण्याला पण बसेल बसेल, नो प्रॉब्लेम. उद्या ठाणे शहर, त्याचा कट ऑफ, पाठीमागचा कट ऑफ, पेपरचा दर्जा, प्रश्न कोणते प्रश्न जास्त आहे, पाठीमागचा पेपर, सगळ्या गोष्टींचं विश्लेषण करून उद्या तुम्हाला दोन तीन वाजेपर्यंत तो फक्त ठाणे शहरला फॉर्म ज्यांना भरायचा आहे त्यांच्यासाठी तो व्हिडिओ उद्याचा येईल आलं लक्षामध्ये, त्याच्यामुळं काही विषय नाही आलं लक्षामध्ये. <clears throat> उद्या ठाणे राहीन, परवा दिवशी मीरा भाईंदर, मुंबई शहर पोलीस. ऍक्च्युली हे खरं तर हे व्हिडिओ मी पंधरा तारखेनंतर टाकणार होतो, पण एवढा बोर करून राहिले सगळे, रोज फॉर्म कुठं टाकू, फॉर्म कुठं टाकू, फॉर्म कुठं टाकू, कुठं टाका फॉर्म. आणि लक्षामध्ये काही अडचण नाही. फक्त जे पाच ते सहा जिल्हे आहेत महत्वाचे, तर त्या ठिकाणी मी तुम्हाला त्याचं देईन. बाकीच्या आता तुम्हाला सांगतो, लातूर सारखा जिल्हा आहे, जालना आहे, लातूर आहे, त्याच्यानंतर जालना, लातूर, परभणी नाही, परभणीला बरेच फॉर्म असतात, परभणीचा काही विषय नाही. असे मधले मधले काही जिल्हे आहेत बघा, ते कधी चर्चेत पण नसतात, त्यांच्या जागा हा सो धाराशिव आहे, परत धाराशिव एक घ्या. म्हणजे अशा ठिकाणी बरेच सगळे उठसूट सगळे मीरा भाईंदर, न मुंबई आणि इकडं रेल्वे, पुणे शहर आणि मुंबई शहर, बस इकडंच जाणार आहेत. आलं लक्षामध्ये. बाकी तुम्ही बघा, लातूर सारखा जिल्हा आहे, जालना सारखा जिल्हा आहे, नंदुरबार सारखा जिल्हा आहे. आलं लक्षात. जळगाव नाही म्हणत मी, नंदुरबार, जळगाव नाही, जळगावला स्पर्धा असते बऱ्यापैकी, धुळे सारखं आहे. परत इकडं जर गेलं पश्चिम महाराष्ट्रात तर पुण्याचा नाही विषय, पुणे नंतर साताऱ्यासारखा आहे, साताऱ्याला पण असते, कोल्हापूर, कोल्हापूर आहे, त्याच्यानंतर सांगली आहे, रत्नागिरी रायगडला बऱ्यापैकी स्पर्धा राहते, सांगली सारखा जिल्हा आहे. म्हणजे असे पण जिल्हे आहेत का ज्या ठिकाणी भरपूर कमी जागा असतात, मात्र त्या ठिकाणी फॉर्मची संख्या, विद्यार्थ्यांची संख्या आणि पाठीमागचं मेरिट पण पाहू शकता तुम्ही, खूप कमी प्रमाणात मेरिट. म्हणजे उलट होतं कधी कधी, जास्त जागा जास्त मेरिट, कमी जागा कमी मेरिट असं होते. उलट व्हायला पाहिजे बघ, कमी जागा जास्त मेरिट आणि जास्त जागा कमी मेरिट. आणि मुलांचा हाच हे राहतं, एक हाच निकष राहतो का ज्या ठिकाणी जास्त जागा आहे तिथं कमी मेरिट लागन आणि कमी जागा आहे तिथं जास्त मेरिट लागन, ते तसं नाही होत. आणि लक्षामध्ये फॉर एक्झाम्पल पाठीमागचं तुम्ही नवी मुंबई घेऊ शकता, आणि लक्षामध्ये, किंवा मुंबई घ्या, किंवा इकडचं ग्रामीणचं जरी घेतलं तरी पहा, म्हणजे असं काही नाही का जास्त जागा असते म्हणजे जास्त मेरिट लागेल वगैरे वगैरे. ओके, एस पीचे पॅटर्न असतात, सीपीला पॅटर्न बदलू शकतो, त्यात ठाण्याचं तुम्हाला माहिती फिक्सली आलं, ते सगळं मी जिल्ह्यावाईज टाकीन ते उद्या, प्रत्येक जिल्ह्याला वेगवेगळं टाकीन. सर अठरा वर्षा मुलाचा फॉर्म एक्सपेक्ट काय एक्सपेक्ट होत नाही, एक्सपेक्ट अच्छा अठरा वर्षाच्या ते बारीक असेल ते तारीख नीट टाक, अठरा वर्षाच्या मुलात असं काही नाही होत. अठरा वर्ष एक दिवस असेल तरी हो आम्ही झोपून घे बाळा, झालं तुझं दहा मिनिटं झाले तुझे. सर डॉक्युमेंट ओरिजिनल लागतं का सोबत ग्राउंडवरती? डॉक्युमेंट सगळेच ओरिजिनल लागतात ना यार, किती वेळा सांगू, डॉक्युमेंट सगळे ओरिजिनल. मी कमेंट इकडे वाचतो, मला तिथं तुमच्या कमेंट व्यवस्थित दिसत नाही, माझ्या मोबाईलमध्ये वाचतो मी कमेंट्स, दिसत नाही तुमच्या कमेंट्स व्यवस्थित मला. नाही मी कुठं टाकलं नाही वगैरे काय नाही, मी डायरेक्टली लाईव्हला मी शेड्यूल लावलेलं होतं, मात्र ते थोडंसं झालं माझ्याकडून, दोन मिनिटं लेट झालं माझ्याकडनं. ते दहा टू दहा वाजून दहा मिनिटं लक्षात ठेवा, उद्यापासून रोज दहा वाजून दहा मिनिटांनी, दहाच मिनिटं फक्त लक्षात ठेवा, चल दहा वाजून दहा मिनिटांनी दहा मिनिटं उद्यापासून. आणि जे काय जिल्ह्या वाईज माहिती असेल ती रेकॉर्डेड देईन, ती मी तुम्हाला लाईव्हला देणार नाही, कारण लाईव्हला तुमचे प्रश्न एवढे राहतात, त्या प्रश्नाचे उत्तर देता देता नाकी नऊ येते, त्याच्यामुळे ती माहिती देणार नाही. मात्र हे जे आहे आपलं ते दहा वाजून दहा मिनिटांनी रोजचं लाईव्ह राहील, दहा मिनिटासाठी फक्त. त्याच्यात तुमच्या विधायक कमेंटच फक्त स्वीकारल्या जातील, आलं लक्षामध्ये, फक्त विधायक कमेंट ज्या काय असतील त्या त्याच्यामध्ये घेतल्या जातील.
सर पुण्याला भरू का? बरं बाळा, चांगलं असेल तुझं तर एवढं काय, आता मी तुला कसं सांगणार आहे पुण्याला भरू का? मी मी कोणाला कुठं भरू हे नाही सांगणार. हा कोणता जिल्हा कोणत्या कॅटेगरीसाठी ठीक राहील ते व्हिडिओच्या माध्यमातून ते व्हिडिओ पाहून घ्या तुम्ही आणि त्याच्यावरून ठरवा तुमची लेखी किती आहे आणि तुमचं ग्राउंड किती आहे, याच्यावरून ठरवू शकता तुम्ही का बा आपला फॉर्म कुठं राहील. नाही तर पन्नास मार्काचं ग्राउंड आणि एक्केचाळीस मार्काची लेखी आणि फॉर्म कुठं भरू, काही उपयोग नाही ना. मुंबई लिस्ट खूप हाय जाणार आहे सर, पुणे सिटी ठीक राहील. नाही, मुंबई हायच जाते ना तसं पण, मुंबई कुठं कमी जाते जसं विचार केला तर, जागेच्या तुलनेत जर त्या मेरिटचा विचार केला तर सिम्पल आहे. हिवाळी अधिवेशनाचा काही विषय नाही इथं, हिवाळी अधिवेशनाचा काही विषय नाही, ते काय असं महिनाभर नाही चालत हिवाळी अधिवेशन. ग्राउंड आचारसंहिता होईल का डिसेंबरमध्ये होणार असेल? आपोआप अफवा आहे ती सगळी. आणि विषय काय झाला तुम्हाला माहित असेल, मी दोन हजार एकोणावीस असन, दो एकोणावीसची भरती असन, ते एकवीसची तेवीसची किंवा ही भरती असन, प्रत्येक वेळेस सगळी माहिती असन, कट ऑफ असन, अपडेट असन, मी देत आलोय. आता प्रॉब्लेम काय होतं, सोशल मीडिया कोणतरी येतं काहीतरी, आज काल मला वाटतं एक कोणतरी काहीतरी सांगितलं होतं वाटतं जिल्ह्या त्या पाल बँड्समन बद्दल, ते पूर्ण चुकीची माहिती सांगितलेली त्या व्यक्तीने, मला आता नाव आठवण आहे त्यांचं. ते तसं काहीच नाही, ते सर्टिफिकेट वगैरेचा काही विषय नाही तिथं त्याचा. तुम्हाला वाद्य आलं इन्स्ट्रुमेंट, तुम्हाला काय खुळखुळे नाही वाजवायचे तिथं जाऊन त्याच्यामध्ये बँड्समन मध्ये, का ते ताशे ढोल बिल नाही वा आपलं तिथं इन्स्ट्रुमेंटल जे वाद्य आहे त्याच्यावरती ते डिपेंड करतात. ग्राउंड कधी पण होते, डिपार्टमेंटल तयार आहे, आपण तयार राहा. मग मी ते तेच सांगितलं मागच्या लाईव्हला का बाबा तुम्ही ते त्या बिन बिनकामाचा. गुरुजी रात्री अभ्यास केला तर चालेल का? टिशू आला का तू? मनीष जाधव, जाधव सर मी तुम्हाला दोन दिवसात रविवारच्या आत पुणे सिटीवरती व्हिडिओ टाकतो, पुणे सिटीवरती व्हिडिओ टाकेल, त्यानुसार तुमचा मार्क पहा किती आहे, काय आहे, कशा पद्धतीने, आणि मग ते नुसार तुम्ही ठरवा. आलं लक्षामध्ये? नमस्कार नमस्कार नमस्कार, या दादा या. पालघर पालघरच्या काही मी पाहिले आता उद्या ते जागा भरपूर आहेत सगळ्या, परंतु ते काही आता एवढं लक्षात राहत नाही किती जागा आहे कुठं काय, ते एक एक जाहिरात घेऊन मी त्याच्यावरती तुम्हाला उद्या व्हिडिओ देईन. पाठीमागचं फक्त मला एक आहे, माझा व्हॉट्सअपचा प्रॉब्लेम झालेला, खाली टेलिग्रामची लिंक दिलेली मी, त्याच्यामुळे पूर्णपणे टेलिग्राम गोल्डन सिटी कालच सांगितलं ना तुला तिथं पुस्तकालयात ते जे आहे पूर्णपणे टेलिग्रामची जी लिंक आहे ती खाली दिली, ती सगळ्यांनी जॉईन करून घ्या, कारण ते बाकीचे काही अपडेट असतील ना मी तिथं टाकत असतो. तुमचे मला ते याचं पण नाही आलं. आणि टेस्ट सिरीजला आज बऱ्याच विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतले चालू घडामोडीची जी टेस्ट सिरीज आहे त्याला, परंतु प्रॉब्लेम असा झाला सगळ्यांना आयडी देणं मला शक्य झालं नाही. पेपर टाकून दिला मी नऊ वाजता, पण आयडी मापत विद्यार्थ्यांना गेले, जे राहिले त्यांना मी नंतर आयडी देईन. मेसेज करू नका मला, वरून मेसेज दिसते व्हॉट्सअपचे. आणि लक्षामध्ये लास्ट डेट तीस आहे, तीस एकतीस, हा तीस, सॉरी तीस लास्ट डेट आहे.
सर ठाणे सिटीवर व्हिडिओ बनवा. ठाणे सिटीवरतीच पहिला व्हिडिओ असन, उद्याचा व्हिडिओ ठाणे सिटीवरतीच असणार आहे. आलं लक्षामध्ये? प्रियांका, तू कुठं फॉर्म भरणार आहे? तुला तू कॉल कर, मी तुला सांगेल. Okay, E W S ground sir. Tushar, रात्री पळू नको, कारण तो तोंड असं आहे, कुत्रे तुझ्या मागं लागूच शकत नाही म्हणा तुझ्या पाहिलं हो. पण मग रात्रीच नको पळत जाऊ, कारण तू कुठंही जाऊ शकतो रात्रीचं. व्हॉट्सअप नंबर पण खाली तिथं, व्हॉट्सअप नंबर पण तिथं खालीच आहे, तिथंच आहे खाली व्हॉट्सअप नंबर. ओके, नाही नाही ते फेक येते, असं काय अपडेट नाही अजून प्रॉपरली, कुठले काय अपडेट नाही. परंतु ते जे आता हिवाळी स्पर्धा असतात ना रे पोलीसच्या, त्याच्यामुळे ते तयारी वगैरे करणंच आहे. आणि आता तसं पण पावसाळा संपलेला आहे, मग ते तयार करणं गरजेचंच आहे ना ग्राउंड वगैरे थोडंफार. तर त्याच्यावर काँग्रेस वाढून देतील का असं मोठं कमरे एवढं, त्याच्यामुळे ते काय एवढं लोड न घेऊ त्याच्यात प्रत्येक गोष्टीचा. आणि खऱ्या अर्थाने फॉर्म कुठं भरायला पाहिजे काय वगैरे, आपण तेवढे सुज्ञ आहेत, काहीचे पाच पाच सहा सहा वर्षाचे अनुभव आहेत, त्याच्यामुळे तेवढं तर समजतं आपण फॉर्म कुठं भरायला पाहिजे काय नाही. मागच्या वर्षी एक मार्काने राहिलेला परत विचारा जर विचारत असं या वर्षी का मी फॉर्म कुठं भरू, का मागच्या वर्षी वेटिंगला राहिलेला या वर्षी विचारत मी फॉर्म कुठं भरू, तर मग अवघड आहे. मग लक्षात ठेवा, हे फॉर्म कुठं भरून, कसा भरून, कधी भरून, हे नवीन मुलांसाठी जे आत्ता आले तर पहिलीच भरती वगैरे त्यांच्यासाठी. तुमच्यासाठी काय, मी ही माहिती पाठीमागच्या वर्षी पण सगळी सांगितलेली, असं काहीच नाही. फक्त विषय काय होतो ते व्हॉट्सअपला लय मेसेज येतात रे दिवसभर, कॉल मेसेज, वैतागून जातो ना. सर मी बीडला, हा बीडला भर तू बिंदास भर, तुझा काहीच प्रॉब्लेम, तू कुठं फॉर्म भर, तुझा काही विषय नाही. आता अभ्यास लेखीचा बीडलाच भर शक्यतो, <clears throat> Beed तुला बेस्ट ठरल. एस पी ला आपलं एस पी बीडला टाक, जिल्हा पोलीस बीड टाक, कारागृह पण संभाजीनगरलाच टाक, आणि आपलं याचा पण याला टाक, रेल्वे आपलं कशाचा चालकचा पण टाक. <clears throat> पंढरपूरचाच आहे तू भाऊ, पंढरपूरला जावं लागेल तुला. नितीन दरोडे तू आपलं जा परत पुणे सिटीला, आपलं त्या ठाणे सिटीला. सर माझी हाईट बसत नाही, प्रेसर पेला कुठं भरू? हाईट बसत नाही तर मग तू याला भर ना, बॅट्समनला भर, किंवा मग एस आर पी एफला पण भरू शकतो ना, आपल्या याला नाही बे तेवढंच फक्त, बाकी नाही कुठं भरू शकत. हाईट बसत नसेल तेवढं एकच आहे. ओके, दहा मिनिटं, अरे चौदा मिनिटं झाले. सर कास्ट ग्राउंड बेचाळीस प्लस लेखी सर ओबीसी. ओके चालते मित्रांनो, नको तिकडे जिरले आता, तिकडे नको जिरले नाही. ठाण्याचा प्रॉब्लेम काय माहितीये का, ठाण्याला ज्यांना ठाण्याकडे काय एवढी चॉईस आहे किंवा ठाण्याकडे काय एवढे जण पळतात सगळ्याचं कारण काय आहे ठाण्याला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ठाण्याला जास्त फॉर्म पण येतात बघा, जागेच्या तुलनेत ठाण्याचे फॉर्म येण्याची संख्या जास्त असते, मेरिटची संख्या जास्त असते, सगळंच असतं आलं लक्षामध्ये. तर ते उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेन मी प्रॉपर ठाण्याचा जो व्हिडिओ घेईन. आणि सगळ्यात महत्त्वाचे बरेच विद्यार्थी जॉईन आहे, पाठीमागचे तुमच्याकडे जर कट ऑफ जर असेल कट ऑफ जर सर गाडीच्या पार्टी, अरे आकाश तू अभ्यास कर रे आकाश, तुला दिली ना काल पार्टी. लक्षात घ्या, हे जे आहे का आपलं काय म्हणतो आपण, कोणाकडे जर पाठीमागचे पुणे असल, पुण्याला तर जागाच नव्हता, ठाणे असल, जर मेरिट लिस्ट असतील, कारण मी साईटवरती चेक केलं, साईटवर त्यांनी मेरिट लिस्ट ही फॉर्म चालू झाला तेव्हा काढून टाकलाय. जर मेरिट लिस्ट असतील कोणाकडे तर मला कृपा करून व्हॉट्सअपला तेवढा पाठवा, जेणेकरून त्याचा नक्कीच फायदा होईल. सॉरी टेलिग्रामला पाठवा. मुकुल भाऊ पण आलेले शेवटी शेवटी, आता जाऊया. ओके तुषार, मी तुला सांगन तिथं आल्यानंतर कुठं फॉर्म भरायचा. आता तुम्ही बोकड गले कवर चालन परत, इथं नाही तिथं नाही, तिथं येतो मी उद्या, तुला भेटतो तिथं मी आल्यानंतर सांगन, पुस्तकाला भेटतो तुला उद्या सरांग तिथं. ठीक आहे, ओके. दहा मिनिटाचे पंधरा मिनिटं होऊन गेले, थांबूया आपण. उद्या परत भेटू दहा वाजून दहा मिनिटांनी. आला दहा वाजून दहा मिनिटांनी उद्या भेटू. वयवाडवाले भेटलेले अठ्ठ्याऐंशी वाल्यांचे, अठ्ठ्याऐंशी वाल्यांचे पण हारदे सर आमचे देव आहात. देवबिव काय नाही हो सर, आपण तुम्ही पाहिलेले देवधर्म काय नसते, प्रत्येक जण देव असतो, प्रत्येक जण दानव असतो, तसं काय देवधर्माचा काही विषय नाही. फक्त चालन मित्रांनो, भेटू आपण परत उद्याच्या लाईव्ह सेशन मध्ये. उद्या ठाण्यावर फक्त कोणाकडे जर असन त्या लिस्ट, मेरिट लिस्ट, मुकुल भाऊ जर आपल्याकडे पाठीमागच्या लिस्ट असतील वगैरे तर मला टेलिग्रामला टाका शक्यतो, व्हॉट्सअपला नका टाकू, व्हॉट्सअप माझं चालत नाही व्यवस्थित, त्याला शक्यतो टेलिग्रामला मला त्या लिस्ट टाका. बाकी सगळी माहिती कागदपत्रासंदर्भातली सगळी सगळी माहिती मी दिलेली, काहीच राहिलेलं नाही. आता राहिले फक्त फॉर्म संदर्भात किंवा कॅटेगरी फॉर्म वगैरे वगैरे असेल त्या संदर्भात. आलं लक्षामध्ये? होतो ना, होतो ना, वयवाढीसाठी केलतच ना आपण, सगळ्यांनी केलं होतं. ओके, गडचिरोलीला फॉर्म भरायला होता, गडचिरोलीला मला वाटतं डिस्ट्रिक्टला नाही जमायचं, एस आर पी ला जमन भरू शकता तुम्ही मला वाटतं. गुरु आमच्या कमेंट वाचवा, आम्हाला माहिती द्या. काय माहिती लागते आकाश तुला? आठशे मीटर रे, आठशे मीटरची माहिती लागते का? आठशे मीटरला सरळ जायचं. नाद करा पण आमच्या हार्दे सरांचं तो आहे का पाहावं लागायचं मला उद्या. अं, वडील कसे आहे? ठीक आहे ठीक आहे, व्यवस्थित आहे, घरी गेलेले आहेत, आता काही प्रॉब्लेम नाही. सर ऐंशी पंचेचाळीस ऐंशी चाळीस एकशे वीस टोटल होते बाळा. दहा दहा राष्ट्रवादी आवडते वाटतं. हा राष्ट्रवादी आवडते म्हणजे पहिल्यापासूनच आवडते, वाद नाही, परंतु त्याचा काही संबंध नाही. दहा वाजून दहा मिनिटांनी, दहा वाजून दहा मिनिटांनी दहा मिनिटं लाईव्ह असे पण आज पहिलाच असल्यामुळं मी थोडंसं जास्त वेळ घेतला तुमचा. ठीक आहे, चालते, थांबतो मी, भेटू आपण परत पुढच्या उद्याच्या दहा वाजून दहा मिनिटांनी. उद्या महत्वाचा व्हिडिओ असेल तुमच्यासाठी, तो म्हणजे ठाणे, ज्यांना ज्यांना ठाणे सिटीला फॉर्म भरायचा आहे त्यांच्यासाठी महत्वाचा व्हिडिओ असणार आहे. फक्त तुमच्याकडे जर मला आली, जर मेरिट लिस्ट आली ठाण्याची असेल, मुंबईची असेल, मीरा भाईंदरची असेल, तेवढी माझ्या माझ्यापर्यंत पोहोचवण्यास मदत करा, जेणेकरून मला त्याचा फायदा होईल. पेपरचं जाऊ द्या, पेपरचा काही विषय नाही, पण ते जर सर एक पुस्तक द्या की सर, बाळा कोणतं पुस्तक पाहिजे तुला पाठीमागं बोल तुषार, कोणतं पुस्तक पाहिजे याच्यातलं? जे पुस्तक पाहिजे ते लगेच देतो, तू सांग फक्त, दोन मिनिटात देते तुला ते कोणतंही पुस्तक देतो याच्यातलं. कादंबरी आहेत ते, पुस्तक नाही कादंबरी आहेत मोठमोठ्या. आलं लक्षामध्ये? सर तुम्ही भरा फॉर्म. मी अरे बाबा सगळे फुल माझे तीस वर्ष गेले, मी कधी फॉर्म नाही भरला, आता कुठं भरू? ओके, कोणतं चांगलं आहे? आहेत चांगले आहेत बरेच, इंग्लिश व्याकरण आहे, संस्कृत मधले पण आहेत बऱ्यापैकी. बॅट्समन, बॅट्समनचं लक्षात ठेवा, बॅट्समनच्या बाबतीत तुम्हाला जर सर्टिफिकेट लागत असेल बॅट्समनचं तर ते पण अवेलेबल आहे, नाही असं नाही, मात्र त्याची आवश्यकता काही नसती. पण बॅट्समन संदर्भात स्पेशल व्हिडिओ टाकेन मी, वेगळा व्हिडिओ टाकेन बॅट्समन, काही विषय नाही. ओके चालते, ठीक आहे. <laughs> तुषार मी तुला आवरायचं बरं का, अजून पळायला द्या ठेव. अतिशय लाडका विद्यार्थी माझा पंढरपूरचा आहे आणि ऍक्टिव्ह झाला चढ असा, म्हणजे सगळ्याच गोष्टींमध्ये ऍक्टिव्ह आहे. लक्षामध्ये पंढरपूरचा पण राहिलं इथंच आमच्या जवळच राहतो इथं. सर जर बरं बरं चलो ओके ठीक आहे. बाकी काय असेल ते टेलिग्रामला खाली टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. भेटू आपण उद्याच्या व्हर्टिकल हॉरिझॉन्टल आरक्षण सर. चला ओके, thank you Mukul भाऊ, धन्यवाद. उद्या भेटू दहा वाजून दहा मिनिटांनी लाईव्ह सेशन मध्ये. ओके, इलेक्शन कवर चालणार आता, इलेक्शनचा काय विषय नाही, कवर चालेल ते इलेक्शन आता. लक्षवेध करिअर अकॅडमी काय म्हणते सर, माझा बॅलन्स संपलाय, उद्या कसा लाईव्ह येऊ? लाईव्ह येऊ नको, तू डायरेक्ट माझ्या सोबत ये. <laughs> तुला गाडीवर घेऊन येतो मी, आठशे मीटरवर येतो आधी, मग ते कोणी इकडे आणतो. चला ओके ठीक आहे, धन्यवाद. लक्षात ठेवा उद्या परत दहा वाजून दहा मिनिटांनी, फक्त एक ध्यानात ठेवायचं, दहाच मिनिटं आपल्याकडे. आज तरी मी वीस मिनिटं घेतलं पहिल्या दिवस, दहा ते पंधरा मिनिटं राहत असेल, त्याच्यामुळे जे महत्व. सर बारा बारा एकोणीसशे पंच्याण्णव वय बसेल काय सर? ओपन आहे प्लीज सर. बसेल ना, बसायला काय अडचण आहे, सगळे बसतील. दीपाली सोनवणे बसेल ना ते वय, त्याला काय काय अडचण आहे सर? कॅटेगरीला उंची कमी झाली का आणि झाली तर चालकला पण हो हो एस टी कॅटेगरीसाठी उंची कमी झालेली आहे, त्यात काही विषय नाही. हो एस टी कॅटेगरीला पाच सेंटीमीटर तुम्हाला शिथिलचा भेटलेली. ओके पोटे आता अभ्यास नाही करत दहा वाजून दहा मिनिटांनी फिक्स. <laughs> नाही नाही असं काही नाही, दहा दहा जास्त काही नाही, असं काही नाही, मी टाकत नाही त्याच्यामुळे ते कुठं लिंक शेअर नाही करत जास्त. बाकी काही आपलं टेलिग्रामला टाकले आज. ठीक आहे चालेल, ओके धन्यवाद. भेटूया परत उद्याच्या लाईव्ह मध्ये दहा वाजून दहा मिनिटांनी. ठाणे सिटीचे जर काही अपडेट असेल कोणाकडे तर मला टाकून द्या लक्षामध्ये. ठाणे सिटीची जर काय अपडेट <laughs> ठाणे सिटी जर काही अपडेट असेल तर टाकून द्या माझ्याकडे, म्हणजे मेरिट संदर्भातली पाठीमागच्या वर्षीचे आहे मला माहिती थोडं थोडं, परंतु मग सगळे टोटल डिटेल येईल त्याचे आणि मग त्याच्यावरती आपण उद्या व्हिडिओ घेतो. तो रेकॉर्डेड व्हिडिओ असेल ना, लक्षात ठेवा, तो व्हिडिओ रेकॉर्डेड असेल का तो व्यवस्थित पाहता येईल सगळ्यांना लक्षामध्ये. ठीक आहे सर, लाईव्ह चालू द्या, चालत जा, ठीक आहे, धन्यवाद.